मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, आपल्या बहिणींसाठी अवघड वाटणारी पण सोपी करून रेसिपी दाखव ना.
करते की. हा veg spring roll आहा हा काय कमाल दिसतोय. बरं, याचं जे आवरण आहे ते देखील अगदी सोप्या पद्धतीने घरी केले. चला पटकन रेसिपी बघूयात. नमस्कार, मी मधुरा, Madhuras Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त कुरकुरीत व्हेज स्प्रिंग रोल करणार आहोत. हे स्प्रिंग रोलचे रॅपर देखील घरी करणार आहोत. हे सेम रॅपर वापरून तुम्ही पट्टी समोसा देखील करू शकता. तर याची रेसिपी यापूर्वीही म्हणजे माझ्या इंग्रजी चॅनलवर खूप वर्षांपूर्वी अपलोड केली, लिंक देते, जाऊन नक्की चेक करा. पण सगळ्यात आधी आपण याचं आहे ना सारण तयार करूयात, स्टफिंग तयार करूयात. यासाठी खूप साऱ्या भाज्या आपल्याला लागतात. तर भाज्यांमध्ये इथे मी घेतलेलं आहे बारीक चिरलेला लसूण, आलं, उभा चिरलेला कांदा आहे, ढोबळी आहे उभी चिरलेली, कोबी आहे अगदी पातळ स्लाइस केलेला, गाजर आहे आणि अर्थातच स्प्रिंग अनियन म्हणजे पातीचा कांदा. तर सगळ्यात आधी 1 चमचा तेल टाकलं पॅनमध्ये, गरम करून घेतलं. यामध्ये जाईल लसूण आणि आलं एकत्र या गरम तेलामध्ये परतवून घ्यायचं अगदी 30 सेकंद. काय मस्त सुवास येतो माहिती आहे का या लसणीचा असा तेलात परतलेला. आता यामध्ये उभा चिरलेला कांदा आणि अजिबात वेळ घालवायचा नाही, फटाफट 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 हे करायचं. 30-30 सेकंदाची वेळ द्यायची प्रत्येक भाजीला आणि मोठ्या आचेवर करायचं, अजिबात मंद आचेवर ठेवायचं नाही, म्हणजे याला मग छान असा स्मोकी फ्लेवर किंवा चव येते मोठ्या आचेवर केल्यावर. चला, आणि आता यामध्ये मी घालते उभं चिरलेलं गाजर आणि ढोबळी मिरची, हेही एकत्र करून परतवून घेऊयात. आता गाजर आणि शिमला मिर्च 2 मिनिटं परतून घेतलेत. ओव्हरकुक नका करू, कारण जेव्हा आपण तळतो ना स्प्रिंग रोल तेव्हाही भाज्या छान शिजल्या जातात, त्यामुळे त्याचा क्रंच आहे तसा ठेवूयात. आता कोबी घालूयात. कोबी देखील मिसळून घ्यायचं. भाज्या मस्तपैकी परतवून झालेल्या आहेत. हे बघा काय सुरेख दिसतात, अगदी रंगीत, कलरफुल. या भाज्यांमध्ये सॉसेस टाकून असाच फक्त भाज्यांचं स्टफिंग असतं, पण फक्त भाज्या खायलाही बोर होतं स्प्रिंग रोलमध्ये, त्यामुळे मी यामध्ये नूडल्स घालते. सो 1 कप या उकडलेल्या नूडल्स आहेत. तुम्हाला हवं असेल तर नुसत्या भाज्या ठेवल्या तरी अजिबातच हरकत नाही, नूडल्स नाही घातले तरी चालणार आहे. आणि आता सॉसेस नूडल्सवर घालूयात. चिली सॉस, थोडंसं टोमॅटो सॉस, 1 चमचाभर मिरपूड, सोया सॉस, थोडंसं मीठ चवीपुरतं आणि लिंबाचा रस. आता हे पटकन मिसळून घ्यायचं. आणि आता सगळ्यात शेवटी पातीचा कांदा म्हणजे स्प्रिंग अनियन मिसळून घेऊयात. आणि स्प्रिंग रोल करण्यासाठी हे सारण तयार आहे. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhuras Recipe मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, व्हेज स्प्रिंग रोलचं स्टफिंग तयार आहे. आता त्याचं जे स्प्रिंग रोलच्या शीट्स तयार करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात. नो फेल रेसिपी आहे, गॅरंटीड. अगदी डोळे झाकून तुम्ही या स्प्रिंग रोल शीट्स तयार करू शकता. तर प्रमाणही अगदी अचूक आहे. सगळ्यात आधी घ्यायचा आहे 1 कप मैदा. मैदा चाळून घ्यायचा शक्यतो. आता यामध्ये 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवर नसेल, नाही घातलं काहीच हरकत नाही, नुसत्या मैद्याचं पण हे खूप छान होतं. चवीपुरतं मीठ मिसळून घ्यायचं आणि यामध्ये बरोबर 1.5 कप पाण्याचा आपल्याला वापर करायचा. मी मोजून मापून सगळं घेतलंय, त्यामुळे एकदमच 1.5 कप पाण्याचा वापर करते आणि हे मिसळून घ्यायचं. गुठळ्या अजिबात मैद्याच्या राहिल्या नाही पाहिजे. चांगलं मिसळून मिसळून घ्यायचं. आता हे पीठ मुरण्यासाठी वगैरे ठेवायचं गरज नाही. लगोलग आता स्प्रिंग रोल शीट तयार करूयात. अर्ध्या लिंबाचा रस, याच्याऐवजी व्हिनेगर घातलं तरी चालेल, पाव चमचा व्हिनेगर घाला. मग पुन्हा मिसळून घेऊयात. स्प्रिंग रोल तयार करायला घ्यायचं. आता स्प्रिंग रोल शीट्स करण्यासाठी तवा घ्यायचा. तवा अजिबात तापवायचा नाही, अगदीच कोमट गरम हवा. जर कडकडीत गरम असेल ना तर आपण घावण कशी घालतो तशी घावणं तयार होतील. अगदीच कोमट म्हणजे हाताला पण स्पर्श होईल इतपतच गरम हवा, वाफ पण नाही आली पाहिजे. आता यामध्ये अगदी 2-3 थेंब तेल घालूयात. पसरवून घ्यायचं हे तेल. आता यामध्ये ना हे पीठ टाकताना गॅस सरळ बंद करायचा. हलका गरम तवा हवा, गॅस बंद ठेवायचा. हे पीठ पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आणि साधारण इतका म्हणजे पाव कप एवढं पीठ घ्यायचं, या तव्यामध्ये घालायचं आणि पटकन फिरवून घ्यायचं. जसं आपण फेण्या करतो की नाही किंवा तांदळाच्या पापड्या, त्या प्रकारे.
That's it. आता गॅस सुरू करूयात. तवा अगदीच तापलेला नकोय. हे बघा, आता हे हलकं हलकं शिजतंय, जसजशी उष्णता लागते तस तसं. आणि अगदीच पातळ टाकलं गेलंय, तुम्ही बघू शकाल खालचा तव्याचा बेस आहे ना तो पण अगदी व्हिजिबल आहे, सदृश आहे. आता हे तयार झालं असं वाटलं की गॅस बंद करायचा. हे तयार झालंय कसं ओळखायचं हे बघा, आतपर्यंत तव्याचा बेस दिसतोय आणि त्याचबरोबर याचा रंगही पूर्ण बदललेला आहे. आता याच्या कडा हलक्या हलक्या मोकळ्या करायच्या. अगदी फेण्या जसं करतो ना तीच प्रोसेस आहे, काहीच फरक नाही. आणि असा एक फ्लॅट चमचा घ्यायचा, त्याच्या मदतीने हे अशा उचलायच्या आणि ही जी खालची बाजू आहे ही वर ठेवायची. वाह क्या बात आहे. ओलसर बाजू वर आणि सुकलेली बाजू खाली. आणि बघा अगदी माझ्या हाताची बोटं पण छान दिसत आहेत, इतकं ते ट्रान्सपरंट झालंय. आहे की नाही? अगदी सोपं, अगदी फटाफट होतं. फक्त या स्टेप्स नीट लक्षात घ्या. गॅस बंद आहे, 2 थेंब तेल घालायचं, टिश्यू पेपरने हे पूर्ण वाईप आउट करायचं, पुन्हा ढवळून घ्यायचं. अगदी पाव कपला थोडं कमीच घेते मी. तव्यात घालायचं, एकसारखं पसरवून घ्यायचं. आणि पसरवून झालं की गॅस सुरू करायचा, तोही अगदी मंद आचेवर. म्हणजे 1 ते 10 माझ्या गॅसचं सेटिंग आहे, तर मी 4वरच ठेवलं आहे. तुम्ही अगदी मंद आचेवर किंवा तव्याच्या खाली अशी जाळी ठेवून हे केली प्रोसेस तरी चालेल. अगदी मिनिटभरात हे शिजतं, फार वेळ नाही लागत. आता तव्यातलं स्प्रिंग रोलचं शीट्स तयार होतंय, तोवर ही जी तयार आहे ही घ्यायची. ओलसर बाजूच मी वर ठेवते, ही अशी एका प्लेटवर ठेवायची. यावर आहे ना थोडंसं मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर असं डस्ट करायचं, म्हणजे मग पुढचं जे आपण स्प्रिंग रोलचं शीट यावर टाकू त्याला चिकटणार नाही. आता हे पुढचं पण आपलं रॅपर तयार आहे. हे बघा किती सहज निघतंय. कड आधी सोडवून घ्यायची व्यवस्थित, गडबड नाही करायची. आणि एकदा कड सुटली की असं स्पॅटुलामध्ये उचलायचं, ही खालची ओलसर बाजू वर घ्यायची आणि सुकलेली बाजू खाली. आता हे पुढचं तयार झालेलं रॅपर यावर ठेवायचं जे आधी आपण ठेवलं आहे, आणि यावर पण पुन्हा म्हणजे ही ओलसर बाजू आहे यावर हे कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं, म्हणजे हे एकमेकांना चिकटत नाही. बघा बघा छान हे होतात, अजिबात एकमेकाला चिकटत नाही. हे जे आपण प्रमाण घेतलं यामध्ये 7 इंच व्यासाच्या 12 स्प्रिंग रोल शीट्स बरोबर तयार होतात. आता यातली एक घेऊयात. जी ओलसर बाजू आहे ना ती कायम आत घालायची, म्हणजे ज्याला आपण हे कॉर्नफ्लॉवर लावलेलं आहे ते. हे बघा, ही कॉर्नफ्लॉवर लावलेली बाजू आहे आणि ही कोरडी बाजू आहे. याच्या मधोमध आपण हे जे सारण तयार केले हे सारण भरूयात. कितपत तुम्हाला हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही हे गच्च भरू शकता. आता हे खालचं टोक आहे हे दुमडायचं, हे वरचं टोक आहे हेही दुमडायचं. 2 चमचे मैदा आणि त्यात एक 5-6 चमचे पाणी घालून मैद्याची अशी स्लरी तयार केली किंवा पीठ तयार केलं आहे. पीठ असं कोपऱ्यांमध्ये लावून घ्यायचं, जेणेकरून स्प्रिंग रोल आपले तळताना सुटणार नाहीत. याची दुमडून वळकुटी म्हणजेच रोल तयार करायचा. बघा हे स्टफिंग अगदीच दिसतंय, इतकंही नाजूक आणि पातळ झालंय. आता याच प्रकारे सगळं तयार करूयात. ओलसर बाजू आत का घालायची, काय होतं ना, खूप ओलसर बाजू जर गरम तेलात सोडली ना तर त्यावर खूप असे फोडी आल्यासारखं होतं किंवा बुडबुडे आल्यासारखं होतं. ते टाळण्यासाठी म्हणून ओलसर बाजू आत काय. ही बाजू व्यवस्थित दुमडून घ्यायची. हवं तर इथेही पीठ लावून घ्यायचं, म्हणजे हे सुटणार नाहीत. यावरही मैद्याचा घोळ लावून घ्यायचा पूर्ण, जेणेकरून हे व्यवस्थित सील होईल. तर ही बाजू आत पिंच करायची, कड उचलून घ्यायचं आणि याचा रोल तयार करायचा. वा, सुंदर छान झालाय रोल. हे बघा छान हे सीलही झालंय, सारणही दिसतंय.
स्प्रिंग रोल तळत असताना आहे ना, गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा. तेल छान कडकडीत तापलं की मंद आचेवर करून घ्यायचा. तेल खूप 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 गरम नको जेव्हा आपण हे सोडणार आहोत. तेलाची आच मंद हवी. काय होतं, खूप कडकडीत तेलात जर हे थंड म्हणजे रूम टेम्परेचरचा स्प्रिंग रोल त्यात टाकला की त्याला लगेच बुडबुडे यायला सुरुवात होते. ते टाळण्यासाठी म्हणून तेल मंद आचेवर करून घ्यायचं आणि मग त्याच्यावर स्प्रिंग रोल घालायचं. तेलात घातल्यानंतर मात्र मोठ्या आचेवर स्प्रिंग रोल काय मोठ्या आचेवर तळायचा, मंद आचेवर तळायचा नाही, म्हणजे तो पटकन तळून होतो. नाहीतर काय होतं ना, ते फुटतात मग. त्यामुळे एकदा का तेलात सोडले की मग मोठी आच करायला काही हरकत नाही. 1 कप मैद्यामध्ये बरोबर 12 स्प्रिंग रोल शीट्स तयार होतात आणि जितकं सारण घेतलं ना मी तितकं बरोबर 12 स्प्रिंग रोल माझे छानसे टुमटुमीत भरून झालेले आहेत. चला, मी 2 घातले होते पण एक मला हलकासा फुटल्यासारखं वाटायला लागलं म्हणून मी तो लगेच बाजूला काढला आणि हा पहिला स्प्रिंग रोल आपला तळून झाला आहे. बघा सुंदर दिसतोय, छान सोनेरी रंग आलेला आहे, अजिबात त्याला कुठे बुडबुडे आलेले नाही आहे. आणि हा जाळीवर ठेवूयात आणि याच प्रकारे एक एकच मी तळणार आहे, कारण कढई लहान आहे त्यामुळे एक एक व्यवस्थित सगळ्या बाजूने तळून घेते. आता हे मोठ्या आचेवर आपण तळतोय त्यामुळे एक एक जरी तळला तरी तो पटापट पटापट तळला जातो. आता हा पुढचा पण तयार आहे आपला तळून. बघा काय सुंदर झालेला आहे, मस्त सोनेरी रंगाला. तेलातलं पूर्ण निथळून काढू. कमाल दिसत आहेत व्हेज स्प्रिंग रोल्स. आणि हे ना तुम्ही स्टफ करून झिपलॉक बॅगमध्ये भरून फ्रोज करू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा डिफ्रोज करून डीप फ्राय केलं तरी चालेल किंवा लगोलग भरून लगोलग तळले तरी बेस्ट होतात. अतिशय कुरकुरीत, क्रंची आणि क्रिस्पी बनतात. तर पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe.
Madhura's Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.